बरं झालं का नाही साहेब, आपण त्या दिवशी ठाकरे क्लासेस अँड मल्टी सर्व्हिसवर जाऊन आपले आयुष्यमान कार्ड काढून घेतले तर?
हो हो, बरं झालं तात्या, बरं झालं आपण काढून घेतले. बरं झालं तात्या, आपण काढून घेतले, नाही तर काय लय बारा भानगडी होतात, लवकर निघत नाही काय नाही. पण जमलं आपलं, काढून घेतले आपण.
अरे काय काढून घेतले अण्णा? अरे बाबा, आता आपल्या बायकाचे पोराचे पण काढून घ्या. नुसते आपण काढले म्हणजे झालं का?
हो गड्या, तात्याचं म्हणणं हे पण बरोबर आहे. आपल्या घरच्याचे पण आपल्याला काढावं लागेल. मी माझ्या बायकोचे, पोराचे, पोरीचे काढून घेतो गड्याला.
अरे त्या दिवशी ठाकरे सर सोबत आम्ही त्या दवाखान्यात गेलो होतो, एका जणाचं आयुष्यमान कार्ड काढायचं. तर तिथं तो माणूस होता, त्या माणसाचे दोन्हीच्या दोन्ही पाय असं वरी लटकवेल, हात गळ्यात, बोटं घ्यायला जायचो त्या मशीनवर, हे बोटं फुगलेली, हे आपले चार बोटं, त्याचं एकच बोट, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि पडलं होता.
काय होता त्या मग दवाखान्यात जाऊन काढलं होतं तुम्ही तेच आयुष्यमान कार्ड?
अरे मी काय ह्याचं काढतो, सर सोबत गेलो, सर काढू लागले, पण त्या माणसाचं काही थंब येतच नव्हती, ते बोटच उमटत नव्हते, कारण बोटाला काही मार लागेल, काही सुजेल फुगेल, आणि गरीब घरचा होता तो, त्याच्यामुळे आणि एवढा पैसा लागत नाही. त्या डॉक्टर सांगितलं तुम्हाला जवळपास 2-2.5 लाख रुपयाच्या वरी पैसा लागेल, आणि त्याजवळ काय 2-2.5 लाख रुपये. मग काय ते दारू फिरू पिणं आणि बारा भांगडी दारू पिऊन पडलं होतं कुठेतरी, गाडी ठोकली कोणत्या माणसाला तर. आणि मग आता ठाकरे सर पण खिजले होते तिथं, अरे बाबा असे करायचं नाही, टायमावर आधार कार्ड काढून घ्यायचे, आयुष्यमान कार्ड काढून घ्यायचे, मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा.
हो ना यार, ते सर बरोबर सांगतात, ते ठाकरे मॅडम, ठाकरे सर पद्धतशीर सांगतात, ते यश असते तो पण बरोबर सांगतात, पण लोक ऐकतच नाही. आपल्या आधार कार्डला आपण मोबाईल नंबर लिंक करून घेतला पाहिजे. सगळ्या गोष्टी आपण जर व्यवस्थित केल्या तर जमते, पण लोक लयच मूर्ख आहेत. नाही नाही, आता व्हायला लागले हुशार, आता होऊन राहिले हुशार, सर्व सतर्क होत आहे. आणि आपणही सांगू ना की काही लोक आहे की बाबा तुम्ही आयुष्यमान कार्ड काढून घ्या, तुम्हाला दवाखान्यात 5 लाखापर्यंत मोफत उपचार होते, काळजी करू नका, फक्त लवकरात लवकर आयुष्यमान कार्ड काढा, ठाकरे क्लासवर जा आणि तिथं त्या सरले मॅडमला भेटा आणि लवकरात लवकर आयुष्यमान कार्ड काढ.
आपल्याला काय सांगायचं काम आहे, आपलाच एखादा असा व्हिडिओ टाकून दिला, व्हिडिओ लोकांना पाहिलं की लोकांना माहीत होते की Thakare classes and multi services, State Bank Road, Mehkar या ठिकाणी आयुष्यमान कार्ड काढणे सुरू आहे, लवकरात लवकर जा आणि आयुष्यमान कार्ड काढून घ्या. असा व्हिडिओ बनवला की लगे लोक येतीलच ना, लोकांना समजते ना की आयुष्यमान कार्ड काढावं लागते.
अहो नाही तात्या, लोकांना समजलं असतं लोकांना काढलं असतं. 4-5 वर्षापासून चालू आहे आयुष्यमान कार्ड काढा, आयुष्यमान कार्ड काढा, पण कुठं काढतात? काढतच नाही. लयच लोक मूर्ख झाले, म्हणजे काळजीच नाही त्याला, त्याच्या जीवाची पण काळजी नाही.
हे म्हणणं पण बरोबर आहे. लोक काळजीच करत नाही. अरे त्याच हातपाय तंगडं मोडलं का, अटॅक आला का, कॅन्सर झाला का, अजून कोणता आजार झाला, अरे शासन देऊन राहिलं ना 5 लाखापर्यंत. आणि मग तिकडून बोंबा मारायच्या, शासन काही देत नाही, शासन काही देत नाही. गेलं तर ते तुम्ही कागदपत्र रेडी ठेवत नाही. ठेवले पाहिजे रेडी कागदपत्र.
बरोबर. आता आज चला तुम्ही तुमच्या बायकाला ना, पोरांना, मी पण माझ्या बायकोला पोराला आणतो, पोरीला आणतो आणि पटापट आधार कार्ड, राशन कार्ड सोबत घेतो आणि आयुष्यमान कार्ड काढून घेतो. आणि बाप्पा ते 75 वर्षाच्या वरी असले की ते पण कार्ड काढ लागते, तर ते पण कार्ड काढून घ्यायचं. म्हणजे काय होते की आपलं म्हातारं म्हातारी काही बिमार पडलं, आता म्हातारं झालं, वय झालं की होतेच, बिमार पडतेच, त्यासाठी पण कामी येते. म्हणून सगळ्यांनी ते कार्ड पण काढायचं. जन आरोग्य कार्ड असं काहीतरी म्हणतात बाबा त्याला, पण लवकरात लवकर काढून घ्यायचं.
अरे हो ना तात्या, माझी म्हातारी तर लई बिमार आहे. लई दिवसात काढायचं काढायचं काढायचं. आता लवकर आज जसं सुट्टी आहे, कामाला काही जात नाही आज मी, आणि घेतो काढून पोराचे पोराचे म्हाताऱ्याचे म्हाताऱ्याचे सगळ्याचे काढून घेतो. ताण नाही राहत मग मागं.
चला येऊ मग मंडळी. चला सर्व राम राम. राम राम साहेब. अण्णा राम राम हा.
राम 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 राम.